हॅलो गायज, स्वागत आहे आपल्या भावाच्या चॅनलवरती, ज्या चॅनलचं नाव आहे Charlie Satarkar. आणि आज आपण घेऊन आलो एक आगला वे आगळा वेगळा, जशी आगळी वेगळी भेट झाली होती मुंबईला, तसा हा आगळा वेगळा ब्लॉग आहे खास अ, तुमच्यासाठी. अ, आम्ही आलो आहे सनी सुतार यांच्या यांच्याकडे. अ, ते आता गणपती रंगवतात. तुम्हाला ते गणपती रंगवते त्यांचे ठिकाण पण सांगतो कुठे आहे ते. हे ते सन्नी, ते बाहेरची लाईट लागत नाही रे? होय रे, चला म्हणजे ते ब- अरे व्हिडिओमध्ये दा
ते बटाणे. सुधारायचं नाही. अरे सांग कळा कला.
अरे व्हिडिओमध्ये दा ॲड व्हिडिओमध्ये दिसेल ना. सन्या, कोणतं बटन आहे?
चालू कर सगळी त्यातलं असेल कुठली.
मम्मी.
दुसरं कर.
हां, झाली झाली. हां, सॉरी बाबांनो, थोडंसं हे झालं. हां, तुम्हाला दाखवतो एक तुमचं यांचं बोर्ड दाखवतो, एकच मिनटं. हां, हे सने ऑटोमॅटिक हे फिल्टर नाही रे याला. अं, दिसते का नाही तुम्हाला? काय क दिसते का? अं, हे तर उलटं दिसते का नाही? बरोबर दिसते. अं, तर आपल्या यांचं नाव आहे श्री काळेश्वरी कला केंद्र. अं, आमच्या इथे आकर्षक सुबक सुंदर हिरे जडित गणेश मूर्ती मिळतील. हा, मग दिसणं झाले असं. अच्छा, अरे यार काय ब्राईट ते रे, ब्राईट का होते नुसतं? हां, असं दाखवतो थांबा. हां, अं, आमच्याकडे एक मिनटं, अरे काय झालं याला? हां, श्री काळेश्वरी कला केंद्र, आमच्या इथे आकर्षक सुबक सुंदर हिरे जडित गणेश मूर्ती मिळतील. भरत नामदेव म्हणजे चित्रकार आणि मूर्तिकार. त्यांचा मोबाईल नंबर पण आहे nine five nine four one double four one double one eight eight four two four zero five six nine zero four. मुक्काम पोस्ट कुसुंबी पालदारवाडी, तालुका जावली, जिल्हा सातारा. त्यांचं इंस्टाग्राम पण पेज असेल, फेसबुक पण पेज असेल. अं, जर मला लिंक भेटली तर मी टाकेनच. आणि अं, आम्ही इकडे तुम्हाला गणपती दाखवतो. ते बघा, चेक करा, खतरनाक गणपती इकडे. गणपती बाप्पा.
मोरया.
आमच्यासोबत आहेत किरण सुतार, जे खूप अ, उत्कृष्ट पद्धतीने कसा हसते बघत नाही मी अंदाज ठोका एक. आणि सनी सुतार आपले पेंटर, वन साईड रंगवतात गणपती. हे बघा असं आहे ना, आहे का नाही?
पेंटर.
सनी सुतार सुतार पण आता.
पण पण मी काय म्हणतोय, तू समजा क्या?
हाँ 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 मैं समझा यार, वीडियो में वीडियो चल रहा है यार, क्या यार, समझा समझा. ये देखो गणपति बप्पा हमारे कैसे अच्छे लग रहे, बहुत ब- बड़ी बड़ी मूर्ती आहे. ए, ही मूर्ती कुठली? कोणी बुक केला का?
मंडळाची असेल,
हम्म.
वाडीची असेल.
तर अशा पद्धतीने इथे बहुत बहुत नाही, खूप साऱ्या गणपती आहेत. सर नाही, ऑटोमॅटिक कॅमेरा मागे जातो का? फ्लिप होतो ऑटोमॅटिक, आपलं करता येतो. हे बघ, इथं ऑप्शन आहे.
चेंज कर.
नाही नाही, कॅमेराचा फोटो काढत असेल ते.
कुठं गाडी बस.
हां, मग राहू दे असते. हां, आता बघा आपल्याकडे भरपूर अशा गणपतीच्या मूर्त्या आहेत इकडं, मस्त पैकी छान छान मूर्ती आहेत. हा रिंके पाडशील.
मामा, ही बघा, ही बघा.
अरे बापरे, आपण ही मूर्ती बघूया. बघा, सापा सापाच्या वर म्हणजे हो का, सापावर मूर्ती दिसते का बघा.
माग बघा, हे बघा.
श्रीकृष्णाने जसं हे केलं ना तसं आहे ते. आणि ही येडी आहे बघा रिंकू थोडीशी. इकडे गण इकडे पण गणपती आहेत. हा चल बघू सर मागं, मला गणपती बघू दे. हे बघा गणपती बाप्पा.
मामा, हे बघा.
काय
इथं बघा.
काय तरी आज काय एवढं स्पेशल ब्लॉग कशाला ब्लॉग केलाय माहीत नाही, पण मस्त आहे की मजा येते. अरे बापरे बाई संधी गणपती बाप्पा बघ, हो हे आपले हनुमान, जय हनुमान. दिसलं का तुम्हाला? हे बघा मस्त गणपती आहेत. आणि सोबत आहेत आपले पेंटर सनी सुतार.
मोठा गणपती दाखवला का मामा? अजून एक आहे.
नाही कलर बसत यार ह्याच्यावर.
अरे नाही नाही शांती, कशा कलर बसा ना.
शनिवार बसेल का
अरे आकाशी कलर होता तेव्हा ना, रेड मारायचा तो कलर बसला, व्हाईट कलर कसा बसला, डबल बसला.
हां मग वाळल्यानंतर परत बसेल ना डबल हात, डबल हात मारल्या बसेल कलर.
मामा? मामा, ही दाखवा की मूर्ती.
हां हां आमच्या रिंकूला एक मूर्ती आवडले, ते तुम्हाला दाखवतो, थांबा. हे बघा बाप्पाची मूर्ती दिसत असेल तुम्हाला, चमकते रे आहेत नाही असू द्या, चला चमकते त्यामुळे जास्त काही दिसणार नाही. ठीक आहे. तांबडी चांबडी चमकते उन्हात, लका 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 लका.
मामा, हे कसं घालतात?
हा वर्ण कवर घालतात असं.
हे कसं घालतात? खालचं
काय
हे खालचं खालचं ते.
काय खालचं?
हे, हे.
अच्छा हे वय हे लावतात असे चिपकावतात अंगाला, बरोबर ना रशांडी?
काय कुठे धोतर
ते धोतर लावले ते, हो की चिपकावतात ना अंगाला.
कसलं धोतर आहे नक्की माहित नाही.
हे बघ की धोतर आहे, कापड आहे,
कागद आहे का हे का कापड आहे चिपकवते ते.
चिपकवतात चिपकवतात. तर आता आम्ही मी पण थोडंसं आता पेंटिंग करणार आहे. आणि पेंटिंग करताना मोबाईल आमचा धरणार आहे रिंकू सुतार, आपले सॉरी सॉरी रिंकू लोहार.
चक्का
मला सुतार लावलं
सुतार हेच मेंदाड एन टी.
नाही लावलं. पहिले साडून की होती.
तांबडी चांबडी चमकते उन्हात लका लका लका. कॉपीराईट पडणार नाही ना मी बोललो गाणं नाही पडत तसं कॉपीराईट. बरं मी आता पेंटिंग करतो वन साईड, बघा तुम्ही आता. आपण आता थोडंसं कलरिंग करतोय गणपती बाप्पाला. कलर काही ना, हा येतो येतो थोडं. सना किती घेऊ कलर?
आज व्हाईट हे व्हाईट घे दे व्हाईट जरा.
हे बघ इकडे बघ. हो हां ओके, हे मागे ठेवतो.
बस झाला. म्हणजे ठेवी ते ते बसायला वाटलं तर राहू दे.
हां आणि काय करायचं आता? ह्यात पाणी मिक्स करायला लागलं.
थोडं बुडवलंस ना थोडा व्हायचं इकडंच तिकडंच चालू.
ओके ऐसा करणार आहे क्या?
साईडला इकडं मोठ्याने देऊ नको साईडला, असा असं नॉर्मल मी लास्टला मारीन असं मध्ये इकडं.
हां अरे काय इकडे कॅमेरा आगे लावे कॅमेरामॅन. आपल्याला इथं हे जो आकाशी कोणता पर्पल कलर आहे ना, बैंगन कलर आपल्याला इथं द्यायचा.
हम्म असं लय कट्टो कट्टो मारू असे असा मार म्हणजे लास्टला मी.
ओके मग पहिले साईडला मारतो आणि थोडंसं राहिले की लास्टला घेतो ते.
हम्म
कसं आहे कलरिंग?
दे की असा मोठ्या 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 भागात दे, म्हणजे तुला नीट बसला अंगात असा मार.
हां हां
साईडला मला सोड म्हणजे मी मारेन. ते मोठे आहे ना
अरे एवढा पण मी काही येडा आहे का रे?
ते ब्रश नाही रे, तू ब्रश पाहिजे होता.
कशी कलरिंग चालली आणि की क्लोजअप दे जरा कलरिंगचा.
म्हणजे
अरे म्हणजे जवळ घे, जवळ जवळ घे.
जवळ दाखव.
याला कॅमेरा म्हणलं क्लोजअप म्हणजे ते पण माहीत नाही. हा कशी कलरिंग चालली वन साईड. हे बघा माझा हात बघा,
माझा अवतरतोय.
अवतरते कशाला अवतरतोय तुझा हात?
माझं तसंच आहे पप्पांसारखं.
कोण पप्पा?
माझा पप्पा.
आणि बघ चेक कर.
हम्म साईडला नको मारू तू, साईडला मारतो.
नाही नाही बाई, नाद नाद मागं जाता. अवघडला तुझा
टाक काय हा
कॅमेरा कशी धरू नको बोट, मागं फक्त बघ, मागं टोप हे.
बस त्याच्यावर.
हा बस त्याच्या, बस बस बस.
बसू का याच्यावर? नाही ना लागणार कलर.
नाही तर आपली पेंटिंग चालल्या आणि सनी सुतार आपले महाज्ञानी पेंटर आहेत. वन साइड पेंटिंग झाला. हे किरणा काय लावलीस?
साईडला नको मार.
अरे मारतो तू गप.
नाही मग ते मी आत्ता मारलाय त्याला,
कशाला?
त्याला गुलाबीला साईडला मारतो मी. हळूहळू मार एकदम, असं जास्त फास्ट फास्ट नाही. फास्ट मारलं की नॉर्मल साईडला बिडला लागते. हळू जेवढा मारशील ना.
मी सध्या वन साइड मी सध्या वन साइड पेंटर. मी बरं दादापासून ट्रेनिंग घेतलं पेंटिंगची. कसं रुपड देखन त्याला सूर्याचं काहीतरी असं ना गाणं.
<laughs> बघायला अजून गाणं पण म्हणा येत नाही.
ए चेमिया, अरे ब्लॉगिंग चाललं जरा काहीतरी बोल की.
जरा माझ्या जिभेला फोड आलाय.
किरण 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 काकाचं हे घे इंट्रो, काय काय म्हणतो ना?
काय रोज म्हणते.
<laughs> नाही इंट्रो नाही, इंट्रो म्हणजे स्टार्टिंगच असतंय. किरण काकाचं मत घे जा, त्यांचं काय मत आहे आमच्या पेंटिंग करण्याबाबत.
म्हणजे
किरण सुतार, किरण शेवक मिशा पिळ्या ह्याच्यात ना आता ना हे सण्या हानू करा. मिशा पिळ्या, हे मिशा पिळ्याची एम या इकडे खाली बघ.
तुमचे नाव काय आहे?
आडवा यार किस किरण, आडवा आडवा कट कशाला.
कट कर भावाला.
तर आपले किरण सुतार वन साइड काम करतात. किरण सुतार तुम्ही मत सांगा जरा आमच्या कलरिंग बद्दल मत काय तुमचं?
थांबा झालं का बघू दे का, म्हणजे मला हे कराय.
हा असंच गोल गोल फिरवायला लई भारी.
किरण सुतार मत सांगा की काय मत आहे तुमचं आमच्या
जा तिकडे जाऊन जाऊन तिकडं बसतो की पकड जा.
रंगवण्याबद्दल? नल्ला सांग दे
आता रंग
सरका सरका
रंगव तुम्ही. तू कुठं फिरवतोयस तू?
इथं राहिला, इथं राहिला, लाल लाल राहिला का माझ्या
मामा सरका, नाहीतर मी ढासळीन.
नीट जा तुला हे देखील जाऊ दे.
आलंय का?
दीड इकडं माझा हात आला असेल मध्ये, येऊ द्या. तर गाईज आमचे सनी सुतार पेंटिंग करतात, मी पण थोडी पेंटिंग करतो. बाय बाय कर रिंके, रिंके म्हण प्लीज चॅनलला नाही नाही प्लीज
प्लीज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.
प्लीज माझ्या मामाच्या हां
प्लीज माझ्या मामाच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, शेअर करा,
शेअर करा आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करा, सब सब सबस्क्राईबा सुक्राबा सबस्क्राईब करा.
<laughs> सबस्क्राईब करा
आणि आमचे किरण सुतार बघा कसं व्हिडिओमध्ये झळकतात मुच्या मिशा पिळी.
आणि संस्कार करा माझ्या पंचीचं.
किरण सुतार तर मिशा पिळी बघा.
ओरडू नका मुलगीच्या.
किरण पिळी की मिशा नल्ला
इथे घरी कोण नाही.
हाय आजी
मग सण एकटा आहे.
तुम्ही काय काय बोलणार.
Happy happy
आजी आहे त्यांची.
अच्छा हां, अं, स- Rinku to Rinku bye bye.
happy Bye.
तरी आपण आता जाऊ, आपलं जाऊ नाही, अं, थांबा गाईज, मी थोडंसं पेंटिंगचं काम करतो.
मामा, ही छोटीशी मूर्ती दाखवा ना प्लीज.
भेटू आपण परत पुढच्या कधी अनेक वेगळ्या ब्लॉगमध्ये.
ही छोटीशी मूर्ती दाखवा.
दाखवतो की लास्टला तुम्हाला एंडिंगला मूर्तीची मूर्ती दाखवून मी व्हिडिओचा एंड करणार आहे. आणि प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अं, जेवढं होईल तेवढं प्रेम द्या भरभरून.